श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर उद्या 7 सप्टेंबर 2025ला म्हणजे रविवारी चंद्रग्रहण आहे. तर या चंद्रग्रहण काळात अन्न व साठलेल्या पाण्यावर आठवणीने तुळशीचे पान ठेवा. याचे कारण असे की उद्या रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळायचे आहेत. त्या मुख्यतः अन्न आणि पाण्याची पुढीलप्रमाणे आपण काळजी घ्यायची आहे. यंदा भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रहण असणार आहे. त्यामुळे त्याची सावली आणि वातावरणातील प्रतिकूलता वाढण्याची शक्यता आहे. त्यासाठी काळजी म्हणून पुढील उपाय आठवणीने करावेत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढील माहिती जाणून घेण्याआधी आपण हे बघणार आहे की खग्रास चंद्रग्रहण भारतासह कुठे दिसणार आहे. तर 2025मधील भाद्रपद पौर्णिमेला लागणारे चंद्रग्रहण संपूर्ण भारतात दिसणार आहे. 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत असे सांगितले जात आहे. भारतासह हे खग्रास चंद्रग्रहण युरोप, आशिया खंडातील सगळे देश, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, आफ्रिका, पश्चिम उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिकेच्या पूर्वेकडील प्रदेशात दिसेल. इंग्लंड, इटली, जर्मनी, फ्रान्स यांसारख्या युरोपातील जवळजवळ सर्व देशांमध्ये चंद्रग्रहण हे दिसणार आहे. आता अन्न आणि पाण्यावर तुळशीचे पानं केवळ ग्रहणातच नाही तर ग्रहणाच्या आधी 3 ते 4 तास वातावरण दूषित होऊ लागते. हा केवळ समज नाही तर विज्ञानाने देखील त्याला पुष्टी दिली आहे. त्यालाच शास्त्राने ग्रहणाचा वेधकाळ म्हटलं आहे. या दूषित वातावरणात अन्न पाणी निषिद्ध सांगितले जाते, कारण पृथ्वीला ऊर्जा आणि प्रकाश देणारे चंद्र, सूर्य ग्रहण काळात झाकोळले गेल्यामुळे अन्य सूक्ष्मजीव जीवाणूंचे प्राबल्य वाढते आणि त्यामुळे अन्न पाणी दूषित होते. म्हणून ग्रहण काळात अन्न पाणी देखील वस्त्राने झाकले जाते व त्यात तुळशीचे पानं टाकले जाते. तुळशीच्या पानामुळे अन्न पाणी दूषित होत नाही आणि ग्रहणकाळ सुटल्यावर ते वापरण्यास योग्य ठरते. आता आपण खग्रास चंद्रग्रहणाचा कालावधी काय आहे ते बघूयात. तर खग्रास चंद्रग्रहण शनिवारी म्हणजे 7 सप्टेंबर 2025 खग्रास चंद्रग्रहण वेध सूतक काल आहे. शनिवार 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून सुरू. खग्रास चंद्रग्रहण स्पर्श शनिवार 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 57 मिनिटं. खग्रास चंद्रग्रहण संमिलन शनिवार 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजता. खग्रास चंद्रग्रहण मध्य शनिवार 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 42 मिनिटे. खग्रास चंद्रग्रहण उन्मीलन शनिवार 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 12 वाजून 23 मिनिटे आणि खग्रास चंद्रग्रहण मोक्ष 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी. खग्रास चंद्रग्रहण पर्वकाळ आहे 3 वाजून 30 तास. तर असा आहे खग्रास चंद्रग्रहणाचा कालावधी. तर आता आपण बघूया या चंद्रग्रहणाच्या कालावधीमध्ये आपण कोणत्या सेवा कराव्यात. चला तर मग बघूयात. ग्रहण काळात आपण नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्यामधील कोणताही मंत्र आपण म्हणू शकता, मंत्र जाप करू शकता, माळ करू शकता. त्याचप्रमाणे स्वामीचरित्र सारामृत वाचन करू शकता. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण करू शकता. तर अशा प्रकारचा जी आपल्याला सेवा, जी आवडती सेवा आहे किंवा जी सेवा आपल्याला करायची आहे ती सेवा आपण ग्रहण काळात करू शकता. तर आपण गर्भवती महिला, वृद्ध आणि आजारी लोकांनी काय करायचे ते बघूयात. गर्भवती महिलांना, बाल, वृद्ध, अशक्त, आजारी व्यक्तींनी सायंकाळी ग्रहण स्पर्श 5 वाजून 15 मिनिटांपासून ते रात्री 1 वाजून 27 ग्रहण मोक्षापर्यंतचे ग्रहणाचे वेध पाळायचे आहेत. तर ग्रहणाचे वेध जे आहेत ते कधीपासून आहेत? तर दुपारी 12:30 वाजतापासून ते रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत वेध आहेत. ते वेध या लोकांनी पाळायचे आहेत. त्याचप्रमाणे वेदकाळात स्नान, देवपूजा, जप, श्राद्ध, नित्यकर्मे इत्यादी कामे करता येईल. वेदकाळात भोजन निषिद्ध आहे, म्हणून अन्नपदार्थ हे आपण खाऊ नये. मात्र वेधकाळात इतर आवश्यक असे म्हणजे पाणी पिणे, झोपणे, मलमूत्रोत्सर्ग ही कामे करता येतात. आता ग्रहण कधीपासून सुरू होत आहे? तर ग्रहण चालू होत आहे रात्री 9 वाजून 27 मिनिटांपासून ते ग्रहणाची समाप्ती आहे रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत. तर शुभफळ हे कुठल्या राशींना आहे? तर मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींच्या लोकांना शुभ फळ देणारे आहे. मिश्र फळ देणारे मिथुन, सिंह, तुला, मकर या राशी आहेत. तर अनिष्ट फळ देणाऱ्या राशी कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन आहेत. ज्या राशींच्या व्यक्तींना अनिष्ट फल आहे त्या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवती महिलांनी हे ग्रहण पाहू नये. तर अशा प्रकारची ही माहिती होती. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.